मित्रांनो, स्वागत आहे आपलं फक्त पोलीस भरती चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्राउंडमध्ये जाण्याआधी काही जे चुका टाळायच्या आहे तुम्हाला ते सांगणार आहे. तर पहिली चूक म्हणजे तुम्ही ग्राउंडसाठी होऊ शकते, बऱ्याचशा लोकांनी नवीन शूज घेतलेले असेल तर डायरेक्ट ग्राउंडच्या दिवशी ते शूज घालू नका. ग्राउंडमध्ये जाण्याच्या 1-2 दिवस आधी त्या शूजवर सराव करून बघा, म्हणजे ऐन वेळेवर तुम्हाला शूज वगैरे बरोबर नसेल होत, काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि ऐन वेळेवर तुमची फजिती होणार नाही. भरतीमध्ये गोळा फेकायच्या आधी तुम्ही वॉर्मअप करा आणि जे जे काही तुम्ही सोबत खायसाठी केळं वगैरे डाएट वगैरे नेलं असेल ते खाऊन घ्या. जर तुमचं 1600 मीटर आणि 100 मीटर आधीच झालेलं असेल तर गोळ्यासाठी तुम्ही मस्त भरपूर डाएट वगैरे खाऊन चांगला गोळा फेका, ज्यामुळे तुमचा गोळा चांगला जाणार. आणि तिसरी टीप म्हणजे की जर 100 मीटरच्या वेळेस काय करायचं की बरेचसे मुलं काय करतात, 100 मीटर जेव्हा सेन्सरच्या आपण जवळ येतो, 80 मीटर पार होऊन जाते, 20 मीटरचे जवळ जवळ येतो तर बॉडी ढिली सोडून देते, रिलॅक्स सोडून देते. हे चूक करायचं नाही, यामुळे तुमचं नाही का 2 मार्क जाऊ शकते किंवा मायक्रो सेकंदचा किंवा अर्ध्या सेकंदचा फरक पडू शकते. तर 100चे जे शेवटचे 20 मीटर पण आहे ते तुम्हाला फास्टच धावायचे आहे, म्हणजे सेन्सर पार करेपर्यंत तुमची स्पीड कमीच नाही करायची आहे, ते वाढवतच राहायची, ज्यामुळे नक्कीच हमखास तुम्हाला फायदा होईल आणि 100मध्ये पण चांगले मार्क मिळेल. आणि चौथी टीप माझी हे राहणार की तुम्ही जे डॉक्युमेंट्स घेऊन जाता एक वेळा डॉक्युमेंट बरोबर चेक करा, जसं नॉन क्रिमिलेअर वगैरे झालं, कास्ट सर्टिफिकेट वगैरे झालं, हे नेत्यांनी बरोबर तपासून घ्या, ज्यामुळे तुमची ऐन वेळेवर फजिती होणार नाही. आणि काही मुलं असे असते की ज्यांचं नाही का छातीमध्ये वगैरे बरेचसे मुलं कटतात, तर त्यांच्यासाठी हे टिप्स की छातीमध्ये तुम्ही कटूच शकत नाही जर तुमची छाती थोडीशी बरी असेल. बरेचसे मुलं कटण्याचं कारण काय असते की त्यांना बरोबर छाती फुगवता नाही येत, तर फुगवण्यासाठी मी टिप्स देणार की छाती जेव्हा तुम्ही फुगवता तर तुम्ही श्वास आतमध्ये भरा आणि मग छाती फुगवा, तर तुमची छाती बरोबरीची फुगणार. काही मुलं फक्त असे करतात ज्यामुळे ते छाती फुगत नाही. जेव्हा तुम्ही श्वास आतमध्ये भरपूर घेता, असा पूर्ण दीर्घ श्वास घेता, तुमची छाती आपोआप फुगते आणि तुमची छाती नक्कीच भरणार. किंवा ज्यांची भरत नसेल वेळेवर त्यांनी डिप्स वगैरे मारा तिथे ग्राउंडवर, तुमची छाती नक्कीच भरणार. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.